आज या अंबरनाथमध्ये नगर परिषदेच्या निवडणुका लागल्यानंतर प्रथमच या चौक सभेला उपस्थित राहतोय आणि आतापर्यंत जे काय ऐकलं मी की अंबरनाथमध्ये प्रत्येक विभागामध्ये पॅनलमध्ये चांगल्या प्रकारे शिवसेनेचा प्रचार जो आहे हा सुरू आहे. त्याचाच प्रत्यय जो आहे तो आज इकडे या विभागामध्ये पाहायला मिळतोय. थोड्या वेळा अगोदरच आपल्याला डॉक्टर बालाजी किनीकर यांनी प्रभाग क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक दहा, प्रभाग क्रमांक अकरा, तेरा आणि पंधरा असे वेगवेगळे सगळे उमेदवार जे आहे हे इथे बसलेले आहेत. पण मला वाटतं हा जो प्रभाग आहे हा प्रभाग प्रभाग क्रमांक दहा मध्ये मोडतो. विकास सोमेश्वर आणि सौ दीपा गायकवाड, त्याचबरोबर बाकी सगळे आजूबाजूचे उमेदवार जे आहेत हे इकडे आलेले आहेत. प्रथमच या अंबरनाथमध्ये मराठी चालेल ना? हिंदीमध्ये बोलू, मराठीमध्ये बोलू, चालेल ना? तर प्रथमच या अंबरनाथमध्ये पॅनल पद्धतीने निवडणुका होत आहेत. याच्या अगोदर अंबरनाथमध्ये सिंगल वॉर्ड पद्धतीने निवडणुका झालेल्या आहेत. म्हणजे आपल्या वॉर्ड मधला जो कोणी उमेदवार आहे त्याला आपण एक मत जे आहे ते देत होतो, बरोबर, आणि निवडून आणत होतो. आता आपल्याला आपली ताकद वाढली आहे. इथे लाडक्या बहिणी पण मोठ्या संख्येमध्ये बसलेल्या आहेत. तशीच लाडक्या बहिणी किती आहेत? सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, शेवटपर्यंत आहेत. इथे लाडके भाऊ उभे आहेत, पण लाडक्या बहिणींचा जास्त डिमांड आहे. पण लाडक्या बहिणींची जशी ताकद शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा वाढवली होती, तशीच ताकद जी आहे आता परत वाढलेली आहे. पण इथे ताकद दोघांची वाढली, लाडक्या बहिणींची पण आणि लाडक्या भावांची पण. एकच मतदान अगोदर करत होतो, आता किती करायला लागणार आहे? वा, किती? तीन. पहिलं मत कोणाला, दुसरं मत कोणाला, तिसरं मत कोणाला? हे मी जातो आता, झाला प्रचार. अरे वा, मी मगाशीच ऑफिसमध्ये बसलो होतो ना, तेव्हा मी आमच्या सगळ्या उमेदवारांना सांगत होतो, तुम्ही लोकांना जे आहे ना गृहीत धरू नका, तुम्ही कसा पण प्रचार कराल बोललो तरी लोक जी आहे ती बरोबर बटन दाबणार आहे, बरोबर ना? तर कोणीही या ठिकाणी सगळ्या उमेदवारांना मला सांगायचं आहे की तिन्ही तिन्ही ठिकाणी जे आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाण. आपल्याकडे जे बॅलेट बॉक्स असणार आहेत ईव्हीएमच्या मशीन्स, त्या मला असं वाटतं की दोन मशीन्स असतील. पहिल्या मशीनमध्ये जे आहे हे मनीषाताई वाळेकर यांचं नाव आहे. बाजूला व्हा रे सगळ्यांनी इथे समोरून, थोडंसं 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 बाजूला व्हा.
बाजूला व्हा, बाजूला व्हा. तर पहिल्या बॅलेटवरती जे आहे हे आपल्याला जे मतदान करायचं आहे ते धनुष्यबाणासमोरील बटन दाबून जे आहे मनीषाताई वाळेकर जे आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. दुसरं जे आहे हे आपल्याला प्रभाग क्रमांक दहा जर असेल तर अ वरती विकास सोमेश्वर आणि ब वरती सौ दीपा गायकवाड, तसंच बाकी उमेदवार पण तशाच्या तसेच प्रभागामध्ये आपल्याला मतदान करायचं. आपल्याला कळलं की नाही? तर एकूण तीन आपल्याला मतदान करायचे आहे. तर हे मतदान का करायचंय? अंबरनाथ जे आहे अगोदरचा अंबरनाथ आणि आत्ताचा अंबरनाथ फरक आहे की नाही? आत्ता ज्या रस्त्यावरती आपण बसलेले आहात, अगोदरच्या अंबरनाथ मधील हे रस्ते आणि आत्ताचे रस्ते फरक आहे की नाही? अंबरनाथ मध्ये आता या वेस्ट मध्ये जर आपण गेलात तर पहिल्याची प्रशासकीय इमारत अंबरनाथ नगरपालिकेची आणि आत्ताची कशी आहे? प्रशासकीय इमारतीमधून आपलं जे काम होणार आहे ते त्याच प्रशासकीय इमारतीमधून होणार आहे. आपलं घर चांगलं असेल तर सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. म्हणून सगळ्यात अगोदर प्रशासकीय इमारत आपण केली, ज्या प्रशासकीय इमारतीमधून आपल्याला चांगले रस्ते, चांगलं पाणी, दिवाबत्ती आणि आता त्याच्या पुढे देखील आपण गेलेलो आहोत. अगोदर जेव्हा निवडणुका होत होत्या तेव्हा फक्त आणि फक्त काय लोक बोलायचे, चांगले आम्ही रस्ते करतो, लोकांना पाणी देतो, एवढ्यावरती निवडणुका थांबायच्या. पण आता काय, आता चांगले रस्ते तर आपण दिलेलेच आहेत. पंच्याण्णव टक्के रस्ते जे आहे हे सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत. पाण्याचा प्रश्न जो नगराध्यक्ष मॅडमनी, म्हणजे माजी नगराध्यक्ष मॅडम आणि होणारे आता नगराध्यक्ष मॅडम, त्यांनी जे मांडलेला आहे तो सांगितलेला आहे की आपल्याला पाण्याचा प्रश्न आहे. आपल्याला मला सांगायचं आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटीची पाण्याची योजना जी आहे ती ऑलरेडी सुरू आहे, जेणेकरून अंबरनाथला स्वतःच जे आहे हे पाणी जे आहे गेले पुढचे अनेक वर्ष जे आहे त्याचा त्रास होणार नाही, म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटीची पाण्याची योजना. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये काही दिवसापूर्वी आपल्याला ठाण्याला, कल्याणला नाटक पाहायला जायला लागत होतं. आता जे आता अंबरनाथमध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे, नाट्यगृह जे आहे ते इथेच उभं राहिलं. त्याचबरोबर अंबरनाथमध्ये याच वेस्टमध्ये आपल्या मुलाबाळांना जे आहे हे आपल्या मुलाबाळांना एक चांगलं क्रीडा संकुल मिळालं पाहिजे म्हणून इंडोर आणि आउटडोर स्पोर्ट्स स्टेडियमचं काम जे आहे शूटिंग रेंजच्या बाजूला जाऊन चालू आहे. आपण कोणी तिकडे गेलात तर पुढच्या एका वर्षाच्या आतमध्ये जे आहे आपल्या मुलाबाळांना जे आहे त्या ठिकाणी इंडोर आणि आउटडोर स्पोर्ट्स स्टेडियम जे आहे ते मिळणार आहे. शूटिंग रेंज तर सुरू झालेलं ऑलरेडी, गेले दोन वर्ष झाले.
त्या ठिकाणी देखील अंबरनाथच्या नगरपालिकेतील मुलं जी आहेत ती शिक्षण घेत आहेत. आपल्या अंबरनाथच्या वेगवेगळ्या विभागातील मुलं जी आहेत, अंबरनाथच्या बाहेरून मुलं जी आहेत तिथे प्रशिक्षण घेण्यासाठी येत आहेत, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये या शूटिंग रेंजच्या माध्यमाने चांगले प्लेयर जे आहेत ते आपल्याला मिळतील आणि अंबरनाथचं नाव जे आहे हे सगळीकडे जे आहे फक्त Maharashtra मध्ये नाही भारतामध्ये जाऊन जे आहे ते नावलौकिक जे आहे ते मिळवतील. त्याचबरोबर या अंबरनाथमध्ये आपण छोट्या छोट्या लायब्ररीज केल्या. एक लाख पुस्तकांची लायब्ररी देखील जी आहे ती अंबरनाथमध्येच, मॅडम एक लाख पुस्तकांची लायब्ररी ही देखील आपण आपल्या बसा बसा आपल्या या अंबरनाथमध्येच आपण केलंय. आणि त्याचबरोबर हे आपल्या एकदम हाकेच्या अंतरावरती आहे. त्याचबरोबर आपण छोट्या छोट्या जिम ज्या आहेत त्या इथे केल्या, छोट्या छोट्या जे आहेत हे रीडिंग हॉल जे आहेत ते आपण इथे केल्या. हे नगर परिषदेची निवडणूक असते ना तेव्हा लोक फक्त बोलतात वॉटर मीटर आणि गटर एवढंच तुम्हाला देऊ, पण आज आपण जे आहे वॉटर मीटर गटरचे जे आहे पुढे गेलोय. आपल्या भविष्यासाठी आपल्याला काय पाहिजे, आपल्या मुलाबाळांसाठी आपल्याला काय पाहिजे याची व्यवस्था जी आहे ती आपण या अंबरनाथ नगरपालिकेच्या हद्दीमध्ये करून ठेवलेली आहे. आज तुम्हाला मी इथे आश्वासन द्यायला आलो नाही, आज तुम्हाला मी इथे जी कामं आम्ही केली ती कामं सांगायला आलोय. बाकी लोक आपल्याकडे येतील, तिकडच्या लोकांना मला सांगायचं आहे की बाकी लोक येतील आणि सांगतील आम्ही अमुक करू तमुक करू. मी इथे तुम्हाला जी कामं झाली आहेत ती कामं सांगण्यासाठी आलोय आणि कामांच्या आधारावरती जे आहे आम्ही या ठिकाणी मत मागायला जे आहे ते आपल्या समोर आलेलो आहोत. तर आपल्याला खोटं आश्वासन इकडे द्यायला आलो नाही. आपण लोकसभेला माझ्यावरती विश्वास दाखवला, तिसऱ्यांदा आपण मला खासदार केलं. विधानसभेला जे आहे डॉक्टर बालाजी किनीकर यांच्यावरती विश्वास दाखवला, चौथ्यांदा त्यांना आपण आमदार केलं आणि पुन्हा आता दुसऱ्यांदा जे आहे हे नगराध्यक्ष आपल्याला मनीषाताई वाळेकर यांना करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या बरोबर जे काही उमेदवार जे उभे आहेत या सगळ्यांना जे आहे आपल्याला विजयी करायचं आहे. एवढंच आपल्याला या प्रसंगी मी सांगायला आलेलो आहे. आपल्याला ज्या काही गोष्टी भविष्यामध्ये लागतील त्या सर्व गोष्टी करण्यासाठी जे आहे हे अंबरनाथची शिवसेना जी आहे सज्ज आहे. आम्ही सगळे लोक सज्ज आहोत. आज या ठिकाणी वाडेकर साहेब बसले आहेत गेले अनेक वर्ष, ते देखील या अंबरनाथमध्ये काम करतायत. उपनगर अध्यक्ष अब्दुलभाई शेख आहेत, ते देखील या अंबरनाथमध्ये उपनगर अध्यक्ष होते, आपल्याच मताने जे आहे ते निवडून आले. हे सगळे जे आहेत एक्सपिरियन्स मंडळी आहेत या ठिकाणी बसलेली आणि अंबरनाथकरांना नक्की काय हवं हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून इतकी मोठी कामं बघा, म्युनिसिपल कॉर्पोरेशन महानगरपालिकेमध्ये पण इतकी कामं कधी होत नसतात तेवढी अंबरनाथमध्ये झाली. आणि येणाऱ्या काळामध्ये अंबरनाथचं शिवमंदिर आपल्याला माहिती आहे ना, एक हजार वर्ष जुनं शिवमंदिर आहे. तिकडे जाता की नाही दर्शनाला? तिकडे काम चालू आहे का? चांगलं घाटाचं काम चालू आहे ना? जसं काशीमध्ये काम चालू झालं पूर्ण त्या परिसराचं, तसंच काम आपल्या अंबरनाथच्या शिवमंदिराचं होत आहे. चांगले रस्ते आपण केले. येणाऱ्या काळामध्ये पाणी देखील जे आहे हे पूर्ण आपल्या अंबरनाथला कसं मिळेल याच्यासाठी योजना देखील, त्याचं काम देखील सुरू आहे. आणि भविष्यामध्ये माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री त्यांच्या माध्यमाने अजून जो काही निधी या अंबरनाथमध्ये लागेल तो देण्याचं काम जे आहे ते आपण इथे शंभर टक्के करू. आपल्या सगळ्यांना मला आव्हान इतकंच करायचं आहे की काही लोक येतील, दिशाभूल करतील, मोठ्या मोठ्या एक दुसऱ्यांवरती टीका करतील. मला कोणावरती जे आहे टीका करता येत नाही आणि मी टीका करायला कधी आलो नाही. मी फक्त जे आहे उत्तर जे आहे आपण कामातून आपण उत्तर दिलेलं आहे. आज जी कामं झालेली आहेत अंबरनाथमध्ये तेवढीच आज इथे सांगितली. भविष्यामध्ये अजून चांगली कामं जी आहेत ते आपल्या मुलाबाळांना करण्याची संधी जी आहे पुन्हा एकदा शिवसेनेला. त्याचबरोबर आपल्या सगळ्या मुलांसाठी, इकडच्या अंबरनाथकरांसाठी मेडिकल कॉलेज, कधी कोणी विचार नव्हता केला की अंबरनाथमध्ये मेडिकल कॉलेज होईल. एक वर्ष झालं अंबरनाथमध्ये मेडिकल कॉलेज होऊन, दुसरी बॅच आता सुरू झाली आहे. नाहीतर आपल्या मुलांना कुठेतरी दूर दराजमध्ये जावं लागत होतं मेडिकलचं शिक्षण घेण्यासाठी. आज मेडिकल जे आहे हे त्याचं कॉलेज इथे सुरू झालं. भविष्यामध्ये उल्हासनगरमध्ये आम्ही एक नो कॅश काउंटर हॉस्पिटल सुरू केलं दोनशे बेडचं. तसंच अंबरनाथमध्ये आपल्या सगळ्यांसाठी एकही रुपये लागणार नाही असं हॉस्पिटल जे आहे या अंबरनाथमध्ये उभं राहील. आपल्या सगळ्या गोरगरीब जनतेसाठी जे आहे हे सगळे हॉस्पिटल उभं केल्यानंतर आपली सर्वच्या सर्व ट्रीटमेंट जी आहे ती त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलमध्ये होईल. एवढंच या प्रसंगी सांगतो. तर आपण येणाऱ्या दोन तारखेला आपलं बहुमूल्य मत, तीन मत, पहिलं मत पहिल्या पेटीवरती नगराध्यक्ष मॅडम मनीषाताई वाळेकर, दुसरं मत अ च्या समोर जो कोणी उमेदवार असेल धनुष्यबाण असेल धनुष्यबाणाला, तिसरं मत ब च्या समोर जो कोणी उमेदवार असेल धनुष्यबाण. पण आपले तिन्ही उमेदवार हे धनुष्यबाण. काय धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाण. मला आपल्या सगळ्यांना एवढंच सांगायचंय, आपण पुन्हा एकदा नगराध्यक्ष जो आहे शिवसेनेचा निवडून द्या. ज्याची कामं आता या अंबरनाथमध्ये चालू आहेत, अजून चांगली कामं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.